नवी मुंबईतील महापे एम I D C परिसरात एका हायड्रा चालकाने Pachora तालुक्यातील सामनेर येथील रहिवासी ट्रॅफिक कॉन्स्टेबलला चिरडले, ज्यामुळे कॉन्स्टेबलचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडला. मृत कॉन्स्टेबलचे नाव गणेश पाटील, राहणार सामनेर, तालुका Pachora असे असून ते रस्त्याच्या कडेला कर्तव्यावर तैनात होते. पोलिसांच्या माहितीनुसार हायड्रा चालकाने वाहन उजव्या बाजूला वळवले, त्यावेळी कॉन्स्टेबल गणेश पाटील वाहनाखाली चिरडले गेले. गंभीर जखमी झालेल्या कॉन्स्टेबलला तातडीने वाशी येथील महानगरपालिका रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. पोलिसांनी हायड्रा चालकाला ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे. मयत गणेश आत्माराम पाटील वय एक्केचाळीस हे Pachora तालुक्यातील सामनेर येथील रहिवासी होते. नवी मुंबई वाहतूक शाखा पोलीस हवालदार म्हणून ते कर्तव्यावर कार्यरत असताना ही दुर्दैवी घटना घडली. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी Pachora तालुक्यातील सामनेर येथे त्यांचे राहते गावावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. तर या अपघाताने पुन्हा एकदा रस्ता सुरक्षा आणि अवजड वाहनांच्या संचालनाबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.